तर आपल्या आधीच्या प्री डायबिटीसच्या एपिसोडमध्ये आपण काय पाहिलंय की प्री डायबिटीसचे कॉजेस आणि सिम्पटम्स काय आहेत. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण त्या पुढची एक महत्वाची गोष्ट बघणार आहोत, ती म्हणजे प्री डायबिटीसचं डायग्नोसिस कसं करायचं, प्रिव्हेन्शन कसं करायचं आणि त्यावर काय काय ट्रीटमेंट्स आहेत.
Prediabetes हा 90% ऍक्सिडेंटलीच कळतो की prediabetes आहे, की तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप करत जा. काही काही लोकांची फास्टिंग नॉर्मल होते, पण HbA1c 5.7 to 6.4च्या मध्ये येते. So that is also prediabetes condition. आता जे काही मी सांगणार आहे पुढे ते जनरलाइज नाही होऊ शकत की मला prediabetes आहे आणि मग मी हा डाएट करून बघणार, मला फरक पडेल. तर 5 सर्विंग फळं व भाज्या आपण खातो का? इतक्या प्रमाणात आपल्याला फळं भाज्या खायला पाहिजे. काहीतरी सल्ला दिला आणि तो आपण एका पेपरवर घेऊन गेलो आणि आपण तो वाचला आणि आपण केला असं नसतं. prediabetes असो किंवा कुठलाही मेटाबॉलिक सिंड्रोम असतो, तर आमचा एक्सपिरियन्स आतापर्यंत असा आहे की त्याला थोडीशी एक सवय व्हायला लागते किंवा हँड होल्डिंग लागते.
नमस्कार, जस्ट फॉर हार्ट्सच्या नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आहेत डॉक्टर नेहा मॅडम, ज्या डायटिशियन आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर आपण मागच्या एपिसोडमध्ये पाहिलं होतं की प्री डायबिटीसचे कॉजेस, सिम्पटम्स काय आहेत. तर त्या पुढची जी स्टेप आहे महत्वाची की आपण डायग्नोज कसं करायचं की आपल्याला prediabetes आहे, तर याबद्दल काय माहिती?
तर बेसिकली आता prediabetes, आपण diabetes जसं असतं की ब्लड टेस्ट आपण करतो, तर आपल्याला हे ब्लड टेस्ट मधनच कळत असतं की आपल्याला prediabetes आहे की नाही. तर आता तुम्ही म्हणजे सगळ्यांना असा प्रश्न पडेल की काहीच सिम्पटम नाही तर का जाऊन ब्लड टेस्ट करायचे? तर असंच होतं, जे काही माझ्याकडे पेशंट्स आता आहे त्या सगळ्यांचं काही ना काही दुसऱ्या कारणाने ब्लड टेस्ट केलेले आणि त्याच्यामध्ये कळतं prediabetes आहे.
ॲक्सिडेंटल.
आणि prediabetes हा 90% ऍक्सिडेंटलीच कळतो की prediabetes आहे. तर कारण सिम्पटम्स नसतात मी म्हटल्याप्रमाणे, आणि कोणाला पिगमेंटेशन झाल्यावर जाऊन कोणी चेक नाही करणार की शुगर का चेक करतील, तर ते अनालिसिस पटकन समजत नाही की डॉक्टरकडे पण आपण जात नाही की आपल्याला छोटा स्किन टॅग आलं, माऊस येतो ना आपल्याला, तसं कोणी कंपनीच्या इथे जाऊन चेक करतं, तर कोणी ट्रॅव्हल करत, म्हणजे प्रत्येक IT कंपनीजमध्ये पण इयरली चेकअप असतं, त्याच्यामध्ये गोष्टी कळतात, किंवा कोणी ट्रॅव्हल करत असतं तेव्हा त्यांना चेकअप कळतं की असं आहे, किंवा कोणी काही फिजिकल फिटनेस घ्यायला तर तेव्हा कळतं.
कॅम्प्समध्ये
तर अशा वेगवेगळ्या कारणांनी कळतं. तर माझं नेहमीच सगळ्यांना माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये देखील मी हेच म्हणत आली आहे की तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप करत जा. That is the best gift you can give to yourself.
Correct.
तर बेसिकली आता ह्याच्यामध्ये जेव्हा शुगर आपण चेक करतो तर fasting sugar जी आहे, उपाशी पोटीची साखर, ती 100 ते 125च्या रेंजमध्ये जी येते त्याला आपण prediabetes म्हणतो. Because normal लोकांमध्ये फास्टिंग 100च्या आत येते, ठीक आहे, 100 to 125. नंतर HbA1c जी आपण 3 महिन्याचा ऍव्हरेज शुगर जी म्हणतो आपण, तर ती साधारण 5.7 to 6.4 एवढी आली तर आपण म्हणूया की हे prediabetes स्टेज आहे.
आणि नंतर काही काही लोकांची फास्टिंग नॉर्मल होते, पण HbA1c 5.7 to 6.4च्या मध्ये येते. So that is also prediabetes condition. कधी कधी काय होतं की HbA1c थोडीशी वाढलेली येते, मग मग डाऊट येतो की काय आहे. कधी कधी fasting sugar जास्त येते, HbA1c normal येते, असंही होतं. जेव्हा इथे कन्फ्युजन असतं तेव्हा अजून एक टेस्ट आहे, त्याला आपण OGTT म्हणतो, म्हणजे ओरल ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट. त्याच्यामध्ये तुम्हाला एक ग्लुकोजचं पाणी प्यायला सांगतात आणि तुमची बॉडी किती छान ते ग्लुकोज किंवा how well your body is handling that glucose ते बघतात. तर त्याच्यामध्ये ती जर लेवल तुमची 140 ते 190 मध्ये जर आली तर त्याला आपण प्री Diabetes condition असं म्हणतो.
Diabetes. ओके. आणि prediabetes तुम्ही जसं सांगितलं आधीच्या व्हिडिओमध्ये की prediabetes ही डायबिटीसची आधीची स्टेज आहे. तर आपण prediabetes रिव्हर्स करू शकतो का?
तर हा खूप चांगला प्रश्न आहे आणि प्री डायबिटीजच आपण खूप चांगल्या पद्धतीने रिव्हर्स करू शकतो. जर तुम्ही prediabetes रिव्हर्स नाही केला तर तुम्हाला येणाऱ्या 5 ते 10 वर्षामध्ये Diabetes होणार किंवा अर्ली पण.
Diabetes. हं, हं.
फर्स्ट सिग्नल आहे तुमच्यासाठी की तुम्ही तर इथून युटर्न घेऊ शकतात.
हं.
तर ज्यांना prediabetes हे कळतं त्यांच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे ही, की त्यांना त्या स्टेजला कळलेलं आहे.
बरोबर.
कारण diabetes हा ना असिम्प्टोमॅटिक असल्यामुळे खूप लोकांना तो खूप पुढच्या स्टेजला गेल्यावर कळतो. कधी कधी तर लोकांचं तर डोळ्यांवर परिणाम झालेला असतो, किडनीवर परिणाम झालेला असतो, तेव्हा त्यांना जाऊन कळतं की आपल्याला diabetes झालेला आहे. त्यामुळे prediabetes म्हणजे खूप अर्ली स्टेज आहे ही, तर आपण नक्कीच तो रिव्हर्स करू शकतो.
हं. ओके. आणि मग त्याचे मार्ग काय आहेत रिव्हर्स करण्याचे?
आता आपल्याकडे पण जे काही प्रीमियम पॅकेजेस आहे आपण त्याच्यामध्ये prediabetes रिव्हर्स करायच्याच गोष्टी करतो. टीमने काम करतो, कारण याच्यामध्ये सगळ्यांचीच आपल्याला गरज पडते.
हं.
डॉक्टर लागणारच आपल्याला, नंतर डायटिशियन जे आम्ही लोक सगळे टीम काम करतो, किंवा एक्सरसाइज एक्सपर्ट असतात, फिजिओथेरपिस्ट असतात, ते सुद्धा त्यांच्यासोबत काम करतात.
हं, हं. हं.
तर ह्या सगळ्यांचा अप्रोच घेऊन prediabetes नक्कीच बरा करता येतो.
ओके.
तर बेसिकली डाएट, तुमचा क्लीन डाएट करणं, जे काही डाएट असतो त्याला आम्ही मॉडिफाय करतो की तुम्ही काय पद्धतीने तुमच्या आहारात काय गोष्टी इन्क्लूड करा की ज्यांनी diabetes रिव्हर्स होऊ शकतो.
हं. हं. ओके.
दुसरं आहे त्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटी बघितली जाते, त्यांच्या बॉडी टाईपला बघून एक्सरसाइज दिली जाते आणि त्यांचं वजन किती आहे.
हं, हं. हं.
तर रिस्क फॅक्टर्स आपण जसे मागच्या एपिसोडमध्ये डिस्कस केले होते की त्यांची जर वेस्ट लाईन जास्त असेल तर ती वेस्ट लाईन कमी करणं, ओबेसिटी कमी करणं, तर ह्या गोष्टींवर आपण काम केलं तर नक्कीच prediabetes बरा होण्यासारखा असतो.
हं. हं.
आणि त्याच्यामध्ये मेडिकल ट्रीटमेंट फारसं आपल्याकडे आपण काही ॲलोपॅथी मेडिसिन्स लगेच सुरू करत नाही.
हं. हं.
त्याच्यामुळे खूप छान पद्धतीने आपण काम करून ते रिव्हर्स करू शकतो.
आता तुम्ही जसं डाएटचा उल्लेख केला, तर साधारणतः एका नॉर्मल व्यक्तीसाठी कसं डाएट असलं पाहिजे की प्री डायबिटीज पासून आपण नॉन डायबिटिकला आपल्याला जायचंय? हं.
तर प्रत्येकाचा आहार तो त्याच्या कल्चर प्रमाणे वेगळा वेगळा असतो.
बरोबर.
आता आपण महाराष्ट्रीयन आहोत, साऊथ इंडियन आहे, तर आमच्याकडे पण येणारा पेशंट हा कुठल्याही प्रांतात नाही येतो. त्याच्यामुळे तो तो डाएट बघून आता जे काही मी सांगणार आहे पुढे, ते जनरलाइज नाही होऊ शकत की मला prediabetes आहे आणि मग मी हा डाएट करून बघणार, मला फरक पडेल. तर प्रत्येकाचं रुटीनही वेगळं असतं. म्हणजे दोन महाराष्ट्रीयन जरी माणसं असतील तरी त्यांचं रुटीन वेगळं असतं, त्यांचा बॉडी टाईप वेगळा असतो. तर ह्याच्यामध्ये थोडंसं जेव्हा तुम्हाला अशी कंडिशन येते तर तेव्हा थोडंसं तज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच आपण ह्या गोष्टी एकदम व्यवस्थितरित्या आपण आपले गोल्स अचीव्ह करू शकतो. पण तरी बेसिकली तुमचं जर वजन जास्त असेल तर तिथे तुम्ही थोडंसं जंक फूड, जे फॅटी फूड आहे ते कमी करणं, कार्बोहायड्रेट्स जे आहे, पिष्टमय पदार्थ ज्याला आपण म्हणतो, तर ते कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण आहारात आपल्याला कमी करावं लागतं. आणि जसं मी म्हणाले तुला prediabetes, तर ही कंडिशन नाही एकटा एकटा prediabetes आहे असं स्टँड अलोन असं कोणी येत नाही. त्याच्यासोबत एक्झिस्टिंग कंडिशन असतात. कोणाला बीपी असते, कोणाला कोलेस्ट्रॉल्स वाढलेली असतात. ह्या लोकांमध्ये फायबर्स आपल्याला वाढवावे लागतात आहारामध्ये. हे तेल कुठलं वापरतायत, त्या तेलामध्ये आपल्याला चेंजेस करावे लागतात किंवा कुठल्या टाईपचं वापरा. नंतर खूप लोकांचं तर मी बघते की बिलकुलच म्हणजे फायबर खातच नाही आहारामध्ये. तूही बघितलं असशील की म्हणजे टीनेज लोकांमध्ये किंवा इव्हन ऑफिस गोईंग लोकांमध्ये पण खूप हे असतात की मला ही भाजी आवडत नाही, ती भाजी आवडत नाही, आवडी निवडी खूप असतात.
आवडीनिवडी.
तर आपल्याला दिवसभरात 4 to 5 servings भाज्या आणि फळं खायला पाहिजे. आपण खातो का? म्हणजे सर्विंग्स म्हणजे एक सर्विंग म्हणजे एक वाटी, तर 5 सर्विंग्स फळं व भाज्या आपण खातो का? तर इतक्या प्रमाणात आपल्याला फळं भाज्या खायला पाहिजे. नंतर काही सुपर फूड्स असतात, तर ते सुपर फूड्स तुमच्या आहारात पाहिजे. जसं अक्रोड आहे किंवा ब्रोकोली आहे, ते सुपर फूड आहे. फॅटी फिश आहे, ज्यामध्ये ओमेगा 3 आपल्याला मिळतं. जवस आहे किंवा दालचिनी आहे, बरेच असे चांगले मसाले आहे की ज्याने आपण हे prediabetes सारखे किंवा insulin resistance पण कमी करू शकतो. तसं दालचिनी आहे किंवा मेथी सीड्स आहे, तर हे यांच्या आहारात कुठे फिट करायचं, म्हणजे जेवणाआधी असतात, काही लोकांना उपाशी पोटी द्यावे लागतात. तर हे त्यांचं त्यांचं रुटीन बघून आपण त्यांना गाईड करत असतो. काही लोकांना 2 टाइम्स मील आपण देतो, काही लोकांना आपण 4 टाइम्स मील देतो. त्यांचे मील बघून की त्यांचं काय बॉडीला सूट होतोय त्या पद्धतीने. त्यांचं वजन जास्त असेल तर आपण वजन कमी करण्याकडे जोर देतो. आता वजन म्हणजे त्याच्यामध्ये बरेच कॉम्पोनंट्स असतात. आपण याच्यामध्ये फॅट पर्सेंटेज देखील बघतो. तर यांचं बॉडी फॅट कसं कमी होईल, पण आपला भर त्याच्याकडे असतो. जर आपण बॉडी फॅट कमी केलं किंवा त्यांची जर वेस्ट सरकम्फरन्स जास्त असेल तर पोटाचा घेर आपण कमी कमी करत गेलो तर आपोआपच हे बॉडीमध्ये छान चेंजेस होऊन त्यांचं मेटाबॉलिझम वाढतं आणि prediabetes रिव्हर्स होण्यास मदत होते आपल्याला.
म्हणजे थोडक्यात सगळं इंटर रिलेटेडच आहे. जर तुमचं ओबेस असाल, तुम्ही वजन कमी केलं तर बरोबर ते diabetes वर पण तुमचा परिणाम म्हणजे चांगला परिणाम करणार.
येस. येस. येस.
ओके. तर आता आपण जसं बघितलं की प्रिव्हेन्शन काय आहे, ट्रीटमेंट काय आहे, आणि मला असं वाटतं की प्री डायबिटीजसाठी प्रिव्हेन्शन आणि ट्रीटमेंट साधारण तुमची लाईफस्टाईल मॉडिफिकेशनच आहे. ते केलं की तुम्ही ते प्रिव्हेंट करू शकता आणि असेल तर त्याला ट्रीट पण करू शकता. तर आपण आतापर्यंत बेसिक पाहिलं की आपल्याला ट्रीटमेंट काय आहे किंवा प्रिव्हेंट कसं करू शकतो. पण आता आपल्याला जे लोक बघतायत त्यांच्यासाठी एक या व्हिडिओमधनं जो मेसेज घेऊन जायचा की समजा ते प्री डायबिटिक असतील, गो टू मेसेज काय आहे त्यांच्यासाठी?
तर बेसिकली आपण prediabetes सगळं बघितलं की त्याचे सिम्पटम्स काय आहे, कॉजेस काय आहे किंवा काय करता येईल. तर prediabetes चं कसं असतं की जसं मी ईश्वरीने मला विचारलं होतं की काय ट्रीटमेंट आहे, लाईफस्टाईल कशी चेंज करायची. तर ह्याच्यामध्ये काय आहे की काहीतरी सल्ला दिला आणि तो आपण एका पेपरवर घेऊन गेलो आणि आपण तो वाचला आणि आपण केला असं नसतं. prediabetes असो किंवा कुठलाही मेटाबॉलिक सिंड्रोम असो, तर आमचा एक्सपिरियन्स आतापर्यंत असा आहे की त्याला थोडीशी एक सवय व्हायला लागते किंवा हँड होल्डिंग लागते की ह्या पेशंट्सला एकदा डाएट प्लॅन दिल्यानंतर त्यांचे आम्ही शुगर मॉनिटरिंग करतो, ह्यांच्याशी कंटिन्युअस आम्ही टचमध्ये असतो, यांना वीकली यांचं अनालिसिस होतं. तर कोणतरी कंटिन्युअस तुमच्या मागे आहे की असा व्यायाम कर, असा आहार कर, की तुम्ही स्वतःला तुम्ही याच्यामध्ये 3 महिने दिले तर नक्कीच तुमचा prediabetes आहे तो रिव्हर्स होऊ शकतो. कारण आता जे काही ट्रेंड आहे की तुम्हाला prediabetes झाला, तुम्ही कुठे गेले, कुठल्या आहार तज्ञांकडे गेले किंवा डॉक्टरकडे गेले, तुम्ही एखादा प्रिस्क्रिप्शन लिहून आणलं, त्याच्यावर 4-10 पॉईंट्स लिहिलेले असतील, तर ते उद्यापासून इम्प्लिमेंट होईल का नाही हे माहिती नाही. कारण सेल्फ डिसिप्लिन ही खूप लॅकिंग असते. कारण हा एक अनुभवाचा मी गोष्टी सांगते, जसं आमच्याकडे लोकं आलेले आधीपासून आम्ही ज्या पद्धतीने काम करतो, तर एक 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 स्टेप आहे. जसं आपण लहान मुलांना चालायला शिकवतो एक एक स्टेप, की आधी रांगतात मग चालतात, तसं हळूहळू ह्या गोष्टी पुढे पुढे न्याव्या लागतात आणि तीच प्री डायबिटीसची ट्रीटमेंट आहे. त्याला आपण लाईफस्टाईल मॉडिफिकेशन असं म्हणतो. तर ह्याच्यामध्ये नुसतं एक दिवस 2 दिवस मी काहीतरी डाएट प्लॅन फॉलो करतोय आणि मग मला बरं वाटणार आहे असं नाहीये. हे लाईफ लॉंग. आणि सुरुवातीला पहिला आठवडा जेव्हा पेशंट येतात ना, मला असंही म्हणतात, आता मला हे आयुष्यभर फॉलो करायचंय का? तर तो एक काय काय म्हणता येईल, तो एक न्यूनगंड घेऊन जाऊ नये पेशंट्सने. म्हणून आम्ही 3 महिने त्यांच्यासोबत कन्सल्टेशन करून 3 महिने, काही लोकांना 6 महिने, काय तुमची स्टेज आहे ती बघून टाइम रेकमेंड केला जातो आणि त्या पद्धतीने त्यांना हळूहळू हळूहळू त्या गोष्टीची सवय लावून नंतर आम्हाला अजिबातच गरज पडत नाही कॉन्टॅक्ट ठेवायची, कारण सगळ्या लेवल्स इतक्या नॉर्मलला आलेल्या असतात आणि जो काही प्लॅन असतो तो त्यांच्या अंगवळणी पडलेला असतो आणि that becomes the lifestyle. It is not about
जो काही प्लॅन दिला जातो तो अल्टिमेटली चांगलाच आहे ना, म्हणजे त्यामुळे तो फॉलो जरी लाईफ लॉंग केला तरी काही हरकतच नाही.
हां. पण पहिल्या वीकमध्ये आम्हाला म्हणतात आम्हाला हेच मरेपर्यंत फॉलो करायचं का? तर ती सवय सारखं बोलून बोलून ती सवय लागते आणि नंतर काहीतरी वेगळं करतोय हे वाटत नाही. तर ही ट्रीटमेंट आहे प्री डायबिटीसची, तर ही खूप सोपी आहे.
सो इथे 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 पण ट्रीट झालं.
तर हे चेंज करणं गरजेचं आहे. हे तुम्ही एकटे नाही चेंज करू शकत. हे टीम ऑफ एक हेल्थ केअर डॉक्टर्स, फिजिओथेरपिस्ट आहे, डायटिशियन आहे, ह्यांच्याशी रेग्युलर चर्चा होणं, प्रत्येक गोष्टीचं नॉलेज घेणं, सायंटिफिकली चेंज होणं, हीच ट्रीटमेंट आहे.
करेक्ट.
ह्याला काही क्विक फिक्स नाहीये की आज मी हे केलं आणि फिक्स झालं.
सो आपण जसं पाहिलं की आपण पहिल्या एपिसोडमध्ये पाहिलं होतं कॉजेस, सिम्पटम्स. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि त्यानंतर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की त्याचे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स काय आहे, ट्रीटमेंट काय आहे. तर साधारण प्रिव्हेन्शन आणि ट्रीटमेंट हँड इन हँड जातात. आपण जर चांगलं डाएट घेतलं, एक्सरसाइज केली तर आपण त्याला प्रिव्हेंट करू शकतो आणि झालं असेल तर तीच आपली ट्रीटमेंट पण आहे.
तर खूप छान उत्तम मार्गदर्शन केलंय तुम्ही. आणि तुम्हाला जर तुम्ही प्री डायबिटीस असाल किंवा तुम्ही जर डायबिटिक असाल, तर आमच्याकडे डायबिटीस मॅनेजमेंट प्रोग्राम आहे, त्यामध्ये तुम्ही नक्की एनरोल करा. तुम्हाला आता जे मॅडमनी सांगितलं ते सगळं गाईडन्स दिला जाईल आणि तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. काही तुम्हाला जर ऑनलाईन कन्सल्टेशन घ्यायचं असेल किंवा डॉक्टरांशी पर्सनल कन्सल्ट करायचं असेल, तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. धन्यवाद.